शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदेना दिलं होतं. तसेच उद्धव ठाकरेंच्या आमदारांना अपात्र सुद्धा केलं नव्हतं. या विरोधामध्ये उद्धव ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयामध्ये गेला होता आणि सुनील प्रभूंच्या मार्फत एक याचिका करण्यात आली होती. त्यांनी अशी मागणी केली होती की एकनाथ शिंदेच्या आमदारांना अपात्र करावे. तर दुसरीकडे याच निर्णयाच्या विरोधामध्ये शिंदे गटाचे भरत गोगावले हायकोर्टात गेले होते. त्यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंचे आमदार अपात्र करावे अशी मागणी केली होती आणि आज या प्रकरणी आता महत्वाची सुनावणी होणार आहे. परंतु या प्रकरणी बोलत असताना सर्वोच्च न्यायालयाचे वकील सिद्धार्थ शिंदे यांनी महत्वाचं विधान केलं. ते म्हणाले, आज काही या बाबतीतला निर्णय येणार नाही, फक्त ही सुनावणी नेमकं कुठे चालवायची या बाबतीतला निर्णय होऊ शकतो. आमदार अपात्र केले जाऊ शकतात का या बाबतीत त्यांना विचारले असता ते म्हणाले की एकनाथ शिंदेचे आमदार अपात्र जर केले तरी त्याचा काही फायदा होणार नाही, कारण आता विधानसभेची टर्म फक्त 2-3 महिने राहिलेली आहे. त्यामुळे हा निर्णय फक्त सांकेतिक असणार आहे. म्हणजे खरी शिवसेना नेमकी कोणाची आहे याचा निर्णय आता जनतेच्या न्यायालयात होईल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय यायला खूप वेळ झाला का? या बाबतीत तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.